shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
येत्या 17 मार्च म्हणजेच सोमवारी आहे भालचंद्र संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचे व्रत हे केले जाते. संकष्टी चतुर्थीला उपवासासह गणेशाची पूजा केली जाते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. त्यात फाल्गुन महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखलं जातं. हे व्रत गणेशाला समर्पित आहे. संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने जीवनातील सर्व दुःख दूर होतात, तसेच जीवनात सुख, समृद्धी आणि ऐश्वर हे कायम टिकून राहतं. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम उपासक मानले जाते. हिंदू धर्मात सर्वप्रथम गणेशाची पूजा केली जाते. कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी श्री गणेशाची पूजा करणं आवश्यक मानलं जातं. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी सोमवारी म्हणजेच 17 मार्च रोजी संध्याकाळी 7:33 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी 18 मार्च रोजी रात्री 10:09 संपेल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाच्या वेळेस गणपतीची पूजेला विशेष महत्त्व हे दिलं जातं. त्यामुळे सोमवारी म्हणजेच 17 मार्च रोजी भालचंद्र संकष्टी चतुर्थीचं व्रत हे पाळलं जाणार आहे. गणपती बाप्पा हे रिद्धी, सिद्धी आणि बुद्धीचे देवता मानले जातात आणि म्हणूनच गणपती बाप्पांना प्रसन्न करण्याकरता प्रत्येक आई आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आपल्या कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहण्याकरता हे व्रत करते. vastushastra नुसार या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच भालचंद्र संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गणपती बाप्पांजवळ ठेवा फक्त ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम भालचंद्राय नमः लिहायला विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला 11 वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचं आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचे, त्यांच्यावर आपल्याला 11 पळी पाण्याने अभिषेक हा करायचा आहे किंवा तुम्ही अगदी पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकता. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करायचा किंवा तुम्ही ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा जप सुद्धा करू शकतात. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं, हे जे पाणी आहे म्हणजे ह्याला तीर्थसुद्धा तुम्ही म्हणू शकतात, हे तीर्थ आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर पुन्हा गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना गोडाचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. जर तुम्ही मोदक बनवले असतील तर मोदकाचा नैवेद्य ठेवा किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, ते अर्पण करायचं आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे दुर्वा. दुर्वा अर्पण करताना आपल्याला ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या मस्तकाला दुर्वा लावायची आणि त्यांच्या हातामध्ये ती दुर्वा जी आहे ती अर्पण करायची आहे. असं केल्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी प्रदान करतात. तसेच आपल्याला गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला भालचंद्र संकष्टी चतुर्थीचे व्रतकथेचे पठण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि त्यानंतर आपल्या घरातले जेवढे पण सदस्य असतील त्यांना प्रसादाचा वाटप करायचं आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना क्षमा याचना करायची, आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला माफीही मागून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक लिंबू हे लागणार आहे. अगदी छान असं पिवळसर आपल्याला लिंबू हे घ्यायचं आहे. हे लिंबू घेताना आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचं, ते एकदम छान असावं, कुठेही डागळलेलं किंवा खराब झालेलं नसावं. तसेच आपल्याला एक लाल रंगाचा पेनसुद्धा लागणार आहे. ह्या उपायाकरता आपल्याला लाल रंगाचाच पेन जो आहे तो घ्यायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जे लिंबू आपण घेतले त्यावर आपल्याला त्या लाल पेनने आपल्या मनातली इच्छाही लिहायची, अगदी थोडक्यात लिहायची. जसं की तुम्हाला नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, किंवा तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, संतान प्राप्तीची इच्छा असेल तर संतान प्राप्ती लिहा, किंवा इतरही तुमच्या कोणातली मनातली इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा आपल्याला मनोभावे त्या लिंबूवर लिहायची. बघा मी स्क्रीनवर तुम्हाला दाखवले, त्याचप्रमाणे तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये आपल्या मनातली इच्छाही लिहायची आहे. आता हे लिंबू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि आपल्याला एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. तसेच आपल्याला 108 वेळा तुम्हाला जो पण गणपती बाप्पांचा मंत्र येतो, जसं की ओम गण गणपते नमः किंवा ओम भालचंद्राय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः, तुम्हाला जो पण मंत्र येतो त्याचा 108 वेळा आपल्याला जप हा करायचा आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा आपल्याला बोलायची. आणि त्यानंतर हे जे लिंबू आहे ते आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांची जर तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्याच्या मागे आपल्याला ठेवायचं. लक्षात ठेवा, मागेच ठेवायचं आहे, पुढे आपल्याला ठेवायचं नाही आहे हे लिंबू. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची किंवा तुम्ही जी लिंबूवर इच्छा लिहिलेली असेल ती इच्छा पूर्ती करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता हे लिंबू जे आहे ते संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या मागेच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचे, देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला हे लिंबू तिकडनं उचलायचं आहे. आणि आपल्या घराजवळ जिथे पण वाहतं पाणी असेल, नदी असेल, समुद्र असेल, तिथे आपल्याला हे लिंबू घेऊन जायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा बोलून हे लिंबू जे आहे ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया.